नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघतोच आहोत की निवडणुकांची लगबग सुरू झालेली आहे आणि आता सगळ्याच पक्षांनी आपली कंबर कसायला सुरुवात केली. परंतु महायुतीवरती बऱ्यापैकी विरोधकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये आरोप करण्यात येतात. याच आरोप प्रत्यारोपांची आपण माहिती घेण्यासाठी, त्याबद्दल शहानिशा करण्यासाठी आज आपण बोलण्यासाठी आलेलो आहोत. आपल्याबरोबर संदीपजी खर्डेकर आहेत, जे की प्रदेश प्रवक्ता आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि समन्वयक आहेत पुणे शहर महायुतीचे. काय सांगाल, आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असताना सुद्धा महायुतीवरती आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात, कसं वाटतंय?
विरोधकांचं कामच आरोप करणं आहे. जो विरोधी पक्षामध्ये असतो तो स्वाभाविकपणे सत्ताधाऱ्यांवरती काहीतरी मुद्दे काढून आरोप करत असतो, पण त्या आरोपामध्ये काहीतरी तथ्य असलं तर तो आरोप जनतेला मान्य होतो. आज महायुतीचं असं चाललं आहे की उत्तम काम आहे, सर्वसामान्य नागरिकांमध्ये महायुतीच्याबद्दल पॉझिटिव्हिटी आहे, लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध विकास कामं असतील, यामुळे लोकांचा महायुतीवरचा दृढ विश्वास आहे. पण रोज सकाळी महाभकास आघाडीचा एक भोंगा वाजतो आणि माननीय संजय राऊत साहेब हे अत्यंत खालच्या पातळीवर त्याच्यावर टीका करत असतात. असं आहे की एखादं नरेटिव्ह सेट केलं आणि ते खोटं नरेटिव्ह आहे आणि खोटं बोल पण रिटून बोल ही पॉलिसी एखाद्याने जर अंगीकारली आणि सातत्याने सत्ताधाऱ्यांवर काही ना काही काही ना काही काही ना काही रोज टीका करत राहिले तर काही प्रमाणामध्ये त्याला मीडियामध्ये प्रसिद्धी मिळते, काही प्रमाणामध्ये लोक विचार करायला लागतात की अरे रोज बोलतात म्हणजे काहीतरी गडबड आहे. पण आजपर्यंत ज्या प्रकारच्या खालच्या लेवलची टीका संजय राऊत साहेब असतील, सुषमा अंधारेताई असतील, या सर्वांनी केली, अशा प्रकारची महाराष्ट्राची संस्कृती नाही. भाषणांमध्ये शिवीगाळ करणे, प्रेसवाल्यांसमोर शिवीगाळ करणे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. एकतर मी राहीन नाहीतर तू राहशील अशा प्रकारची गल्लीबोळामध्ये एखादा कार्यकर्ता दुसऱ्या कार्यकर्त्याला धमकी देतो, त्या लेवलला जाऊन बोलणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की महायुतीवर आरोप करणाऱ्यांनी एक तरी आरोप सिद्ध करावा किंवा एखादं तरी विषयामध्ये लोकांना पटेल अशा प्रकारची कागदपत्र सादरी करावीत, पण असं काही होत नाही.
दुसरा महत्त्वाचा यामध्ये आरोप होतोय की महायुतीला निवडणुकांच्या तयारीसाठी किंवा लाडकी बहीण योजना पोहोचवण्यासाठी, त्या माध्यमातून मतं घेण्यासाठी वेळ मिळावा यासाठी आता निवडणुका पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. या कसं कसं बघता याकडे?
नाही, निवडणूक आयोग एक स्वतंत्र यंत्रणा आहे, निवडणूक आयोगाचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे आणि निवडणूक आयोगावरती अशा प्रकारचे आक्षेप घेणं हे मला वाटतं थोडंसं गैर होईल, कारण जी स्वायत्त संस्था आहे त्या स्वायत्त संस्थेला पूर्ण अधिकार आहे. जम्मू आणि काश्मीरची परिस्थिती आपण सर्वजण जाणतो.
आज जम्मू आणि काश्मीरमध्ये जर सगळं बळ आपल्याला लावावं लागणार आहे तर एकाच वेळी जर चार राज्यात राज्यातल्या निवडणुका घेतल्या असत्या तर निश्चितपणे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होऊ शकतो.
परंतु सर बघायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्रजी modi आहेत आपले, त्यांनीच घोषणा केली होती की वन नेशन वन इलेक्शन. याच मुद्द्यावरती sharad pawar आंनी बोलताना सांगितलं की त्यांची जर हिंमत असेल, ताकद असेल, भारतीय जनता पार्टीला तुम्ही राष्ट्रव्यापी पक्ष म्हणता, मग तुम्ही एका ताकदीवर एक वन नेशन वन इलेक्शन घ्या ना, सगळीकडे सगळ्या राज्यांची एकदा निवडणूक लावा.
काय आहे, पवारसाहेब हे फार मोठे नेते आहेत. त्यांनी देशाचं राजकारण पन्नास वर्ष महाराष्ट्राचं देशाचं राजकारण बघितलेलं आहे. त्यामुळं आज देशामध्ये एक modi साहेब काही बोलले की त्याला विरोध करण्याची एक परंपरा पडली आहे, कारण त्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही. त्यामुळे modi साहेबांनी जेव्हा आत्ता लाल किल्ल्यावरनं सुद्धा वन नेशन वन इलेक्शनची घोषणा केली त्यावेळेला सुद्धा त्यांच्या डोळ्यापुढे येणाऱ्या काळामध्ये देशभर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी व्हाव्यात अशाच प्रकारची योजना आहे. पण आपल्याला माहीत असावं की अशा गोष्टी या एका रात्रीतनं घडत नाहीत, ही याला प्रोसेस आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे जसं महिलांना आरक्षण दिलं, आता हे आरक्षण लागू कधी होणार आहे तर दोन हजार एकोणतीसपासून लागू होणार आहे, आपल्याला ही कल्पना असेल तर त्याला तयारीला वेळ द्यावा लागतो, सगळ्या गोष्टींना वेळ द्यावा लागतो.
हम्म, हम्म. पुढच्या निवडणुकीपासून.
त्यामुळे ते आज बोलले म्हणजे आत्ताच्या आत्ता हे करा असं होत नाही. आपण अनेक वेळेला म्हणतो की आम्ही पाकिस्तानला धडा शिकवू, म्हणजे काय एका रात्रीत अणुबॉम्ब टाकणार आहे का? ज्या पद्धतीनं पाकिस्तान आतंकवादी देशामध्ये पेरतो आहे, पाठवतो आहे, त्याला प्रत्युत्तर द्यायची एक पद्धत असते, एक प्लॅनिंग असतं, त्या प्लॅनिंगप्रमाणे आपण सर्जिकल स्ट्राईक केलं. तसंच वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीमध्ये सुद्धा तयारी करावी लागणार आहे विविध पातळ्यांवर, कारण एकदम सगळी यंत्रणा मोठ्या प्रमाणावरती निव मतदार याद्या तयार करणं, निवडणुकीची यंत्रणा लावणं, मतदान केंद्र तयार करणं, त्यावेळेला एका वेळेला दोन ठिकाणी मतदानाची लोकांना सवय करणं, कारण आत्तापर्यंत लोकांना एकच बटन दाबायची सवय आहे लोकसभेचं, त्याच वेळेला विधानसभेचंही दाबावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये लोकांना एज्युकेट करणं आणि लोकांना त्याकडे नेणं हे काम नेत्याचं आहे, ते काम मोदीजी करतायत. फक्त एवढंच आहे की त्याला जो लागणारा वेळ आहे तेवढं पेशन्स आपल्याला हवा आणि एखादं वाक्य धरून एखादा शब्द धरून असंच झालं पाहिजे हे म्हणणं हे मला असं वाटतं की योग्य नाही.
तुम्ही सध्या महायुतीचे पुणे शहर समन्वयक म्हणून काम करताय. सध्या जर बघायला गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस जागा ज्या आहेत विधानसभेच्या आहेत, यापैकी किती जागांवरती भारतीय जनता पार्टीचा दावा आहे आणि एकंदरीत पुणे जिल्ह्यासाठी मोर्चे बांधणी कशी चालू आहे?
नाही, भारतीय जनता पार्टीचा किती जागांवर दावा याच्याबद्दल तर माझे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी आणि आमच्या सर्वांचे नेते Devendra Fadnavis जी बोलू शकतील. पण एक नक्की आहे की एकवीसच्या एकवीस जागा mahayuti लढवणार, श ShivSena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनं लढवेल. आमचे जे इतर सगळे मित्रपक्ष आहेत, आपण या तीन पक्षांचा विचार करत असताना आर पी I Athawale गट आहे आमच्याबरोबर, आमच्याबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष आहे, आमच्याबरोबर मराठा क्रांती संघटना आहे, आमच्याबरोबर रयत क्रांती संघटना आहे, आमच्याकडे बरोबर लहुजी शक्तिसेना आहे. असे जे विविध पक्ष आमच्यासोबत आहेत, या सर्वांच्या मदतीने या एकवीसच्या एकवीस जागा जिंकण्याकडे भारतीय जनता पक्ष प्राधान्याने लक्ष देईल आणि महायुतीतल्या सर्व घटक पक्षांच्या सहकार्याने आम्ही निश्चितपणे विजय मिळवू, एवढंच मी आपल्याला सांगू शकतो.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस असं सर्वेमधून समोर आल्याचं भारतीय जनता पार्टीच्या सोशल मीडियामधून सांगण्यात आलेलं होतं की महायुतीचा जो मतदार आहे किंवा भारतीय जनता पार्टीचा जो मतदार आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गटाला सोबत घेतल्यामुळं नाराज झालेला आहे आणि यामुळं भाजपचा जो मूळ मतदार आहे तो बऱ्यापैकी मत करायला वळलेला नाही. त्यांची नाराजी त्यांनी मतांच्या माध्यमातून दाखवून दिली. वाटते आता ही ना नाराजी दूर होऊन विधानसभेला चांगलं मतं मिळून चांगल्या जागा मिळवता येतील महायुतीच्या माध्यमातून.
शंभर टक्के. मुळात मी आपल्याला एक गोष्ट स्पष्ट करतो की ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाने एकनाथराव शिंदेंबरोबर युती केली, पुढच्या काळामध्ये अजितदादांबरोबर युती केली, त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार निश्चितपणे केलेला होता. आमचा पराभव का झाला? तर आमच्या पराभवाच्या मागे जो एक फेक नरेटिव्ह सेट केला गेला की संविधान बदलेंगे, त्याच्यामुळे आमचं मोठं नुकसान झालं. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं, तिथेही मुस्लिम बांधवांना चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचवल्या गेल्या आणि या सगळ्याचा संयुक्त परिणाम त्याच वेळेला मराठा आंदोलन सुरू होतं, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणून आम्हाला थोडासा सेटबॅक बसला. पण हा सेटबॅक लोकसभेपुरता होता. संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर अवघ्या दोन लाख मतांचा फरक आहे आणि ही दोन लाख मतं तर आम्ही केव्हाच कव्हर केली आहेत, किंबहुना वीस लाख मतांपर्यंत आम्ही गेलेलो आहे पुढे. आणि निश्चितपणे विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, ShivSena चोवीस मित्रपक्षांच्या मदतीने दोनशेच्या वर जागा मिळवून पुन्हा सत्तेवर येईल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
दादा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज बातमीपत्रामध्ये, वर्तमानपत्रांमध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे ज्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची किंवा स्थानिक पदाधिकाऱ्यांची नाराजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आपले पालकमंत्री आहेत अजितदादा पवार यांच्यावरती दिसून येते. त्यांनी ती नाराजी स्पष्टपणे व्यक्त केलेली आहे की आम्हाला निधीच्या बाबतीत जी आहे ती दुय्यम जी भूमिका आहे ती दिल्या जाते, दुय्यम जी वागणूक आहे ती दिल्या जाते. असं सगळं चालत असताना तुम्हाला हे सगळं योग्य वाटतं का आणि यामागं किती सत्य आहे?
नाही, मला असं वाटतं की एकदा ठरलं की mahayuti आहे, अजितदादा, एकनाथजी, देवेंद्रजी, प्रदेशाध्यक्ष ही सगळी मंडळी बसून पुढची दिशा ठरवतील. कुठं काही चुकलं असेल, शेवटी मानवी स्वभाव आहे, काही ना काही चुकतं, ते दुरुस्त करतील. आणि मग कोणत्याही नात्यातला सगळ्यात महत्त्वाचा जर काही असेल भाग तर तो असतो एकमेकांना रिस्पेक्ट देणं.
आणि हे रिस्पेक्ट निश्चितपणे वरिष्ठ नेते एकमेकांना देत आहेत. खालच्या लेवलला कार्यकर्त्यांच्या कुठे एखाद्या विषयावर जर कुरबुर झाली तर आता झालं आहे काय की दुर्दैवानं सोशल मीडिया असेल, चॅनल्स असतील, याच्या माध्यमातून ते पटकन ब्लो होतं आणि छोटीशी घटना असते पण तिला विनाकारण खूप मोठा रंग दिला जातो, वारंवार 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 त्याचं हॅमरिंग केलं जातं आणि त्यामुळे असं वाटतं की अरे काहीतरी फार मोठं घडलं आहे, पण तशी वस्तुस्थिती नसते. महायुतीमध्ये पूर्ण समन्वय आहे आणि मी आपल्याला विश्वासानं सांगतो की जिथं कुठं छोट्या मोठ्या कुरबुरी असतील किंवा कुठं काही एखादा गैरसमजातून अपमानाचा प्रसंग घडला असेल किंवा कुठं निधीचे विषय असतील, हे सर्व विषय हे निश्चितपणे दूर केले जातील आणि पुढच्या दिवसांमध्ये आपल्या लक्षात येईल की किती एकसंघपणे महायुतीचे सर्व नेते, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते हे या राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्ता आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
तुम्हाला काय वाटतं की सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण चाललेलं आहे यामध्ये महायुतीनं कोणते महत्त्वाचे तीन मुद्दे घेऊन चालायलाच हवं, असे तीन मुद्दे कोणते आहेत की जे तुम्हाला त्याला फारकत घेऊन चालणारच नाही निवडणुकांसाठी?
नाही, निश पहिला मुद्दा हा निश्चितपणे हिंदुत्वाचा आहे, कारण तो आमच्या हृदयात आहे. आज ज्या पद्धतीनं हिंदू समाजावर आक्रमणं होत आहेत, ज्या पद्धतीनं आपण बांगलादेशमध्ये बघितलं परिस्थिती काय झाली, अशा पद्धतीनं जागोजागी लोकांना लक्षात येत आहे की कुठंतरी हिंदुत्वाच्या विरोधामध्ये वातावरण तयार केलं जातं आणि जे हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांची गळचेपी होती. त्यामुळे परवा जसं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कोणत्याही संताला या महाराष्ट्रामध्ये त्याचा अपमान होणार नाही, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नाही, हे आश्वासक आहे. ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये घडणाऱ्या घटनांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी निषेध मोर्चे निघतायत, ज्या पद्धतीनं सकल हिंदू समाज एकसंघपणे उभा आहे, मला असं वाटतं की हिंदुत्वाचा मुद्दा हा आम्ही कधीच सोडलेला नाही, तो राष्ट्रवादाशी जोडलेला मुद्दा आहे आणि त्यामुळं हिंदुत्व हा मुद्दा आम्ही कधीही बाजूला करणार नाही. दुसरं जे मला वाटतं की तो विकासाचा मुद्दा. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींना विश्वगुरू म्हणून संबोधलं जातं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादांचा सातत्याने प्रयत्न हाच आहे की महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर नेत असताना समृद्ध, सक्षम आणि देशामध्ये सर्वोत्तम आर्थिक व्यवस्था, अर्थव्यवस्था सक्षम असणारं राज्य, त्याकडे वाटचाल सुरू आहे. आणि त्यामुळे आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं विकास होतोय. आज मेट्रो आली आहे, समृद्धी महामार्ग असेल, इतर ठिकाणचे रस्त्यांची बांधणी असेल, बंदरांची बांधणी असेल, आता वाढवण बंदराचं सुद्धा आपण लवकरच भूमिपूजन करणार आहोत. मोठे मोठे विद्युत प्रकल्प उभे राहत आहेत, सौर ऊर्जेचे मोठे मोठे प्रकल्प उभे राहत आहेत. या सगळ्याच्या माध्यमातून राज्याचा विकास होऊन महाराष्ट्र हे देशातलं अग्रणी राज्य होईल याचा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे विकासाचा मुद्दा हा आम्ही कधीही सोडलेला नाही, सोडणार नाही. तिसरा मुद्दा जो आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो मला एक प्रश्नाचं उत्तर आपणच दिलं पाहिजे की लाडकी बहीण योजना, त्याच्यात कुठे असं म्हटलं आहे का हो ही योजना फक्त मराठा स्त्रीला मिळेल? त्यात कुठे असं म्हटलं आहे का हो की फक्त बहुजन समाजातल्या स्त्रीला मिळेल, ही फक्त ब्राह्मण महिलेला मिळेल किंवा ही फक्त हिंदू धर्मियांना मिळेल?
नाही.
लाडकी बहीण योजना ही समाजातल्या सर्व घटकांसाठी, जातीभेदांसाठी, सर्व धर्मियांसाठी आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे ध्येय आहे की या देशामध्ये प्रगतीच्या वाटेवर सर्वांना घेऊन जायचं, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास, हा सबका शब्द हा इतका महत्त्वाचा आहे की मला असं वाटतं की आमच्या या संपूर्ण प्रचाराच्या यंत्रणेमध्ये विकासाचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा आणि त्याचबरोबर सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा मुद्दा हे निश्चितपणे असतील.
सबका
अर्थात त्याच्यामध्ये एक मात्र अपवाद असणार आहे की तो सगळ्यांना बरोबर घेऊन जाताना निश्चितपणे जे हिंदुस्थानात राहून पाकिस्तानचे तुकडे मोजतात, जे हिंदुस्थानात राहून बांगलादेशचे तुकडे मोजतात किंवा जे हिंदुस्थानात राहून देशाला अस्थिर करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करतात, अशांना मात्र आम्ही निश्चितपणे सोडणार नाही, अशांना आम्ही निश्चितपणे बरोबर घेणार नाही. पण इतर सर्व बाबतींमध्ये सर्वांना बरोबर घेऊन हिंदुस्थान एक सुजलाम सुफलाम राष्ट्र करण्यासाठी जो प्रण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आहे त्या मार्गाने आम्ही चालत राहू, याबद्दल माझ्या मनामध्ये संदेह नाही.
सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास हे मंत्र घेऊन आम्ही पुढे चालणार आहोत आणि नक्कीच राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी संदीपजी खर्डेकर यांनी दिलेली आहे. आणखी घडामोडी आणि विस्तृत बातम्या आपण या व्ही मराठीच्या आणखी घडामोडी आणि विस्तृत बातम्या आपण या बातमी टीव्ही या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून बघणार आहोत. तोपर्यंत जुळून राहा बातमी टीव्ही सोबत. कॅमेरा पर्सन प्रगतीसह निखिल सुक्रे, पुणे.